सप्टेंबर दोन हजार चोवीस चे वृषभ राशीचे राशी भविष्य. हा महिना वृषभ राशीतील जातकांसाठी अनुकूल राहण्याची प्रबळ शक्यता दिसत आहे. तुम्हाला आपल्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल आणि तुम्ही आपल्या मेहनतीच्या बळावर कार्यक्षेत्रात तुमची स्थिती मजबूत देखील बनवू शकाल. परंतु महिन्याच्या पूर्वार्धात सूर्य आणि शनी समोरासमोर असल्याने तुम्ही अति आत्मविश्वास ठेवणे टाळले पाहिजे अथवा काही समस्यांचा सामना देखील तुम्हाला या महिन्यात करावा लागू शकतो. नोकरीमध्ये तुमची स्थिती एक मेहनती व्यक्ती म्हणून असेल. तुम्ही खूप मेहनत कराल, जरी ते लोकांना आता दिसणार नाही, परंतु येणारी वेळ ही तुमचीच असणार आहे, म्हणून सतत मेहनत केली पाहिजे. व्यापार करणाऱ्या जातकांसाठी देवगुरु बृहस्पतीची कृपा आणि मंगळ महाराजांची स्थिती अनुकूलता घेऊन येईल आणि तुमच्या व्यापारातही उत्तम वृद्धी होण्याचे योग बनतील. प्रेमसंबंधात प्रेम वाढेल, परंतु अधूनमधून कटुता येण्याची स्थिती राहील. वैवाहिक संबंध दृढ होतील. जीवनसाथीसोबत तुमचे नाते अधिक मजबूत होतील आणि आपल्या नात्याला घेऊन तुम्ही बरेच खुश असाल. कौटुंबिक जीवनात समस्येनंतर थोडी शांती होऊ शकते. भाऊ बहिणीचे सहयोग तुमच्यासोबत नेहमीच राहणार आहे. मित्रांच्या सहयोगाने तुमच्या कामात या महिन्यात तुम्हाला यश मिळेल. विद्यार्थ्यांना काही टेक्निकल समस्या आणि मनाची एकाग्रता भंग होण्याची समस्या होऊ शकते, म्हणूनच आपल्याकडून पूर्ण प्रयत्न करा. तुमच्या कमाईमध्ये उत्तम वाढ या महिन्यात तुम्हाला पाहायला मिळेल आणि खर्चही नियंत्रणात राहतील. यामुळे आर्थिकदृष्ट्या हा महिना तुमच्यासाठी अनुकूल राहील. स्वास्थ्य दृष्टिकोनाने थोडी सावधानी ठेवणे अपेक्षित असेल, कारण तुमचे स्वास्थ्य ह्या महिन्यात थोडे कमजोर राहू शकते. या महिन्यात तुमच्यासाठी उपाय: नियमित श्री गणपती अथर्व शीर्षचा पाठ करणे तुमच्यासाठी लाभदायक राहील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशी भविष्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.